वारं फिरलं नाही, वारं फिरलंय, वारं एकतर्फी झालं असं आज पब्लिकमध्ये जाणवतं. भाऊ आमदार आहे, कुठेतरी वहिनी आमदार होती, म्हणून कुठेतरी लिगसीतनं आलेला उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला माझ्यासारखा एक धडपडणारा कार्यकर्ता. आणि ह्या शहरामध्येच्या नागरिकांना जे परिवर्तन हवं आहे की मागच्या वीस वर्षापासून एकच आमदार, मग परिवार आमदार, तर कुठेतरी लोकांमध्ये बदल हा दिसतोय.
नमस्ते, मी ऋषिकेश नळगुणे, letsupp मराठीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे सध्या चिंचवड विधानसभा मतदारसंघात. माझ्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार राहुल कलाटेजी. राहुलजी, आपलं स्वागत आहे letsupp मराठीवरती. निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू झालेला आहे, शेवटचे दोन तीनच दिवस राहिलेले आहेत. कशी धामधूम सुरू आहे आणि आतापर्यंतचा प्रतिसाद कसा होता?
खूप चांगला प्रतिसाद नागरिकांकडे येत कडनं मिळतोय आणि नागरिक उत्स्फूर्तपणे घराबाहेर पडलेत. आणि विशेषतः पवारसाहेबांचा रोड शो झाल्यानंतर आणि साहेबांनी जो वेळ दिला, जवळजवळ साडेतीन तास साहेबांनी ह्या मतदारसंघात दिले, त्यानंतर तो तो कार्यकर्त्यांना एक बूस्टरच झाला आहे.
हम्म हम्म
आणि साहेबांनी खूप चांगला मेसेज पब्लिकला दिला आहे की बाबा राहुलसारखा एक चांगला कार्यकर्ता काम करतोय, त्यालाच तुम्ही संधी द्या, आपण सोन्यासारखे दिवस पुन्हा एकदा आणूयात. तर कुठेतरी साहेबांसारख्या एका नेत्याने माझी मागच्या दहा पंधरा वर्षातली धडपड, कार्य हे पाहिल्यानंतर जर त्याचं अशा पद्धतीने त्याबद्दल पब्लिकशी संवाद साधला तर निश्चितच पब्लिकमध्ये खूप हां वारं फिरलं नाही, वारं फिरलंय, वारं एकतर्फी झालं असं आज पब्लिकमध्ये जाणवतं.
वारं फिरलेलं आहे. बरं, तुम्ही आता शहरातील शरद पवारांच्या रोड शोचा उल्लेख केला. या रोड शो नंतर नागरिकांमध्ये जो एक बदलाचं तुम्ही म्हणताय वातावरण दिसतंय, समोरच्या उमेदवाराचा पण विजयाचे दावे आहेत.
नाही, समोरचा उमेदवार तर तसा अचानकमध्ये मागच्या दहा दहा पंधरा वर्ष पब्लिकच्या टचमध्ये होता, कुठेतरी भाऊ आमदार आहे, कुठेतरी वहिनी आमदार होती, म्हणून कुठेतरी लिगसीतनं आलेला उमेदवार आहे. आणि दुसऱ्या बाजूला माझ्यासारखा एक धडपडणारा कार्यकर्ता जो चौथ्यांदा या शहरातल्या नागरिकांसमोर जातो आणि मागच्या तिन्ही इलेक्शनला अपक्ष म्हणून लढलो तेव्हा देखील खूप मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी मताच्या रूपाने माझ्यावर, माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर प्रेम केलेलं आहे. आणि हे सगळं पाहिल्यानंतर आज माझ्या मागे एम यू एची ताकद उभी राहिली. आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय राहुलजी गांधी असतील, आदरणीय अरविंदजी केजरीवाल असतील व इतर सर्व घटक पक्ष असतात, आज त्यांची देखील ताकद उभं राहिल्यानंतर मला असं वाटतं की ही इलेक्शन एकतर्फी होईल आणि ह्या शहरामध्येच्या नागरिकांना जे परिवर्तन हवं आहे की मागच्या वीस वर्षापासून एकच आमदार, मग परिवार आमदार, तर कुठेतरी लोकांमध्ये बदल हा दिसतोय.
शहरातील आपण समस्यांकडे बघितलं तर हा पूर्ण भाग शहरी आहे. इकडे I I हिंजवडीचं I T park जवळ आहे, वाकडच्या भागात सगळे I I टीवाले राहायला असतात. तर या भागातले ट्रॅफिकची समस्या प्रचंड मोठी आहे. आज नितीन गडकरी शहरात येत आहे.
हे नितीन गडकरी साहेबांना मी देखील पत्र दिलं होतं, फॉलोअप घेतला होता आणि तो सर्व्हिस रस्त्यासाठी असेल, पुनावळे ताथवडेच्या सबवेसाठी असेल, परंतु त्यांना स त्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही. पूर्वी मी एक सगळे सर्व्हिस रोडचे खड्डे त्याला होर्डिंग लावले होते.
हम्म, हम्म.
ते होर्डिंग लावले असताना मी ते प्रत्येक खड्ड्यावर एक होर्डिंग लावलं आणि तिथं लिहिलं होतं मीही तक्रार करतोय, आपणही करा. आणि मी पी एम ओचा गडकरीजींच्या ऑफिसच्या त्याच्यावर नंबर दिले होते. तरी देखील त्यांनी त्या प्रकरणाची दखल घेतली नाही. परंतु गडकरीजींनी देखील मला एकच अपेक्षा आहे की कदाचित ते मी दिलेल्या निवेदनावर येत असतील किंवा मी केलेल्या मागणीमुळे येत असतील, परंतु त्यांनी देवेंद्रजींसारखं करू नये.
हम्म.
देवेंद्रजी चौदाला या शहरात आले तीच आश्वासनं दिली, देवेंद्रजी एकोणीसला या शहरात आले प्रचाराला तीच आश्वासनं दिली, देवेंद्रजी पोटनिवडणुकीला आले तीच आश्वासनं दिली. कुठेतरी देवेंद्रजींनीच लोकांना सांगितलं की कुठेतरी तुमचा आमदार काम करत नाही, त्यामुळे वारंवार मला येऊन तीच आश्वासनं द्यावी लागतात.
हम्म, हम्म.
आणि मला वाटतं तीच री गडकरीजींनी ओढू नये. माझ्यासारख्या एका कार्यकर्त्यांना त्यांच्याशी वेळोवेळी फॉलोअप घेतला आहे. मग तो सर्व्हिस रस्त्याचा असेल, सबवेचा असेल, आज माझ्याकडे त्यांचे फोटोग्राफ्स आहेत, इन्वर्ड्स आहे, त्यांच्याशी केलेली चर्चा आहे. आणि मला असं वाटतं की कुठेतरी त्यामुळेच राहुल कलाटे यांनी केलेल्या मागणीची दखल घेण्याची योग्य वेळ आहे. त्यामुळे कदाचित गडकरी साहेब येत असतील. आणि विशेषतः दोघेही नेते ह्याच परिसरात येत आहेत, वाकड परिसरातच येत आहेत, तर कुठेतरी लोकांनी ठरवलं हे त्यांच्या लक्षात आले.
हो. समोरच्या उमेदवाराने पण हेच ट्रॅफिकचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
नाही, समोरच्या उमेदवारांना ट्रॅफिकचं स्वर प्रश्न सोडवण्याचं आश्वासन देण्यापेक्षा मागच्या वीस वर्ष त्या परिसरात तेच आमदार आहे आणि समस्या देखील त्याच आहेत. आणि समोरचा उमेदवार अचानकपणे शेठच्या भूमिकेतनं राजकारणाच्या भूमिकेत साकारण्याचा प्रयत्न करतायत. मला असं वाटत नाही की नागरिक त्यांना स्वीकारतील.
नितीन गडकरीजी आज शहरात येत आहेत, तुमच्या इथली ट्रॅफिकची समस्या मोठी आहे, कसं बघताय नितीन गडकरींच्या येण्याकडे?
नाही, गडकरी साहेब हे तसे प्रो डेव्हलपमेंट आहेत. ते ज्या उत्स्फूर्तमध्ये रस्ते आणि रस्त्यांची डेव्हलपमेंट ह्या ह्या संदर्भात बोलतात, मला असं वाटतं आज देखील जसं मी प्रो डेव्हलपमेंट तसं ते पण प्रो डेव्हलपमेंट आहेत. त्यामुळे आज देखील ते स्पष्ट बोलतील, अरे हे तर मला सगळं राहुलने दिलं होतं आणि त्याचा फॉलोअप मागच्या काही वर्षापासून माझ्याबरोबर आहे, माझ्या खात्याबरोबर आहे. मी पण वाटच पाहतोय की आज गडकरी साहेब काय बोलतात, कारण की त्यांचा एकंदर स्वभाव पाहिला आणि त्यांचं एकंदर नेचर पाहिलं तर ते स्पष्ट आणि स्पष्ट बोलणारे आहेत आणि प्रो डेव्हलपमेंटबद्दल बोलणारे आहेत.
तुम्ही विरोधी पक्षातले असून सुद्धा त्यांचं कौतुक करताय गडकरी.
नाही, कौतुक करतोय म्हणण्यापेक्षा त्यांनी जे काम देशभरात केलं तर दुर्दैवानं ते आमच्या परिसरात नाही झालं.
बर.
एन एचचा रस्ता हा जो देवरोडपासून असेल किंवा माझ्या एक्सप्रेस हायवे संपल्यानंतर जो सर्व्हिस रस्ता आहे त्याचा आम्ही घेतलेला फॉलोअप, तातोड्याच्या सबवेची मागणी, त्यानंतर कोणाच्या सबवेची मागणी अजून ते डी पी आरमध्येच अडकलेत.
हम्म, हम्म.
म्हणजे गेले कोविडमध्ये मी त्यांना प्रथमतः भेटलो, त्यानंतर त्यांनी खरं त्याची मुवमेंट केली, तर त्या मुवमेंटला मूर्त रूप देण्यात कुठेतरी त्यांचं खातं म्हणा किंवा ह्या परिसरातले मी नेहमीच सांगत असतो की ह्या परिसराला पॉलिटिकल will कमी पडले.
हे असा नेता पाहिजे की जो जनतेत गेला पाहिजे, जनतेची चर्चा केली पाहिजे, तर समजून घेतलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. मला असं वाटतं कुठेतरी गडकरीजी गडकरीजी साहेब ह्या सगळ्या गोष्टींची दखल घेऊनच या शहरात आले असतील आणि ते देखील माझ्या मी दिलेल्या निवेदनामुळेच इथं आले असतील.
तुमच्या पाठपुराव्याला राज्यातील नेत्यांनी काही प्रतिसाद दिला नाही का, जे भाजपचे राज्यातील ज्येष्ठ नेते आहेत देवेंद्र फडणवीस?
नाही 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 हा कारण की हा जो विषय आहे हा नॅशनल हायवे संदर्भात होता, सेंट्रल गव्हर्नमेंटचा होता, सर्व्हिस रस्ते आणि हे सबवेज, त्याच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटचा जास्त रोल असतो.
बर, ओके. हम्म हम्म
सर्व्हिस रोडसाठी आम्ही त्यांच्याकडे एन ओ सी मागत होतो की तुम्ही सर्व्हिस रोड आहे जो महापालिकेच्या हद्दीत आहे तो आम्ही करतो, परंतु ते म्हटले अरे क्यों कर रहे हो, हम करते, एन एच के बाद बहुत पैसा है, लेकिन ऐसा होने के बाद वो थोडा अटक गया.
हम्म
जेव्हा आम्ही निवडून आलो सतराला तेव्हा माझ्या लक्षात आलं की वाकडला सर्व्हिस रस्ता होता, पुनावळ्याला सर्व्हिस रस्ता होता, ताथवड्याला नव्हता. मग मी जे बीला ठराव, थर्टी सेवन मॉडिफिकेशन सगळे प्रोसेस करून तो डी पीवर आणला.
हम्म हम्म
त्यामुळे सुरुवातीला कुठेतरी आम्हाला उशीर झाला. आणि जेव्हा आम्ही एन ओ सी मागायला गेलो सेंट्रल गव्हर्नमेंटकडं की सर्व्हिस रोड पा महापालिका महापालिकाचं करेल, तर ते म्हटले की आम्ही आमचं आम्ही करतो, खूप चांगले फंड आहे सेंट्रल गव्हर्नमेंटकडं, त्यामुळं खरं तर तो राहिला. परंतु नंतर ते म्हटले एलिव्हेटेड कॉरिडॉर आम्ही पूर्ण करतोय देहूरोड ते पुढे पुण्यापर्यंत, तर त्याच्या त्यात आम्ही घेतो, परंतु हे सगळं कागदावरच राहिलं. मला असं वाटतं आज गडकरी साहेबांना ती आठवण होईल की राहुलसारखा एक कार्यकर्ता मागच्या काही वर्षापासून ह्याचा आपल्याशी फॉलोअप घेत होता.
हम्म हम्म तुम्हाला तुमच्या विजयासाठी शुभेच्छा, निवडणुकीसाठी शुभेच्छा. तर हे होते राहुल कलाटे, चिंचवड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार. कॅमेरामन नागेश सोनुलेसह मी ऋषिकेश नळवणे, letsupp marathi, Pune.